हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
अलीकडच्या काळात मुली ह्या मुलांपेक्षा कर्तबगार निपजत असताना कुलदीपकच कशास हवा, कुलदीपिका का नाही चालणार? हे असे करून तुरुंगात जाण्यापेक्षा आपण बरे आणि आपले कुटुंब बरे. उल्कावती, माझं चुकलं, मला माफ कर. तुमच्या सखीने आमचे डोळे उघडले, आम्हाला माफ करा, आम्ही खूप चुकलो.
हे माफी वगैरे नको आता. माफी काय मागता, झाले गेले ते विसरून जाऊ, पुन्हा नव्यानं संसार करू. ज्याचा शेवट गोड ते सारेच गोड.
झाले गेले विसरून सुखाने नांदू, झाले गेले विसरून सुखाने नांदू, पुन्हा नव्याने प्रेमाचा हा नवा सेतू बांधू, पुन्हा नव्याने प्रेमाचा हा नवा सेतू बांधू, झाले गेले पुन्हा नव्याने नांदू, झाले गेले विसरून सुखाने नांदू, झाले गेले विसरून सुखाने नांदू.
नमस्कार. तर या केंद्रावर एकूण 11 संगीत नाटकांचा प्रयोग झालेला आहे. परीक्षकांनी या केंद्रातून प्रथम आणि द्वितीय क्रमांक काढलेले आहेत. त्यापैकी प्रथम क्रमांक हेच नाटक अंतिम फेरीत जाईल आणि द्वितीय क्रमांक मी इथे जाहीर करत आहे. द्वितीय क्रमांक पटकवला आहे संगीत कुलदीपिका या नाटकाने. आणि परीक्षकांना मी विनंती करतो की त्यांनी पारितोषिक देण्यासाठी मंचावरती यावं.
किती छान आहे बघ ना. 3 cheers for आजी. Hip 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 hip.
आजी,
अरे अनन्या, ये ना, ये बस बस.
खूप दमली असशील ना ग? दिवसभर खूप धावपळ झालीये तुझी.
माझ्यापेक्षा तुम्हीच सगळे दमलात. ती मेहनत घेतली तुम्ही सगळ्यांनी, आणि तू तर सगळ्यांकडनं व्यवस्थित नाटक बसवून घेतलंस.
पण आजी खूप मज्जा आली. या निमित्ताने संगीत नाटक काय असतं हे आमच्यासारख्या तरुण पिढीला कळालं. नाहीतर अशी नाटकं हल्ली खूप कमी होतात ग. आई या निमित्ताने स्वयंपाकघरातून बाहेर पडली, तिला नाटकात काम करता आलं. तिलाही खूप आवड आहे ग नाटकात काम करायची, आणि यामुळेच तिने मनासारखी भूमिका पण साकारली. आणि अगं आपला गजोधर, बाप रे, अगं वाटलंच नव्हतं इतकं उत्तम काम करेल तो. अन्वी, ओमी, बापरे, इतकी अवघड भाषा किती सहजतेने साकारली त्यांनी. मामा, आत्तू सगळ्यांनीच खूप उत्तम काम केलं ग. आजी, तू खुश आहेस ना ग?
अगं हो बाळा, मी खूप खुश आहे. मी विंगेतनं बघत होते ना, सगळ्यांच्या डोळ्यात असं तेज होतं, <laughs> की छान दिसत होते सगळे. आणि हे आणि सदा यांनी तर बॅकस्टेज किती छान सांभाळलं. <laughs> खूप मजा आली.
पण आजी खरं सांगू, तुझी ती मैत्रीण आपल्या घरी आली नसती ना तर तुझ्यातले हे गुण आमच्या कधी समोरच आले नसते. <laughs>
खरंय.
आजी, एक विचारू?
काय ग?
बक्षीस घेताना तू खुश नव्हतीस, तुझा चेहरा मावळला होता. नेमकं काय झालं?
काही नाही ग.
आजी, पहिलं बक्षीस नाही मिळालं हे तुला आवडलं नाही का ग?
अगं तसं नाही ग, म्हणजे दुसरं बक्षीस मिळालं म्हणून जरा नाराज झाले होते, कारण तुम्ही सगळ्यांनी एवढी मेहनत घेतली होती, पहिलं बक्षीस मिळायला काहीच हरकत नव्हती ना ग.
आजी, अगं पहिलं बक्षीस मिळण्याला तू इतकं महत्व देणार आहेस का?
अगं त्या पहिल्या क्रमांकाच्या ट्रॉफीपेक्षा आज कितीतरी मोठी गोष्ट तू कमावलीस. या नाटकाच्या निमित्ताने तो पूर्वीचा काळ तू पुन्हा जगलीयस. हे हे किती सुंदर आहे आजी. तुझ्या रूपाने एक समर्थ स्त्री नाटककार संगीत रंगभूमीला मिळाली आहे. अगं अनेक वर्ष जिचा प्रयोग झाला नव्हता अशी तगडी संहिता आज राज्यस्तरीय स्पर्धेत आपण सादर केली आहे. हे महत्वाचं नाहीये का? अगं तुझ्या लेखणीतून इतकं उत्तम नाटक आपण सादर केलं. अगं ही तर सुरुवात आहे. आज बऱ्याच ठिकाणी अजूनही मुलाला वंशाचा दिवा मानतात. या विषयावर तू बोट ठेवलेस, हे महत्वाचं नाहीये का? स्त्री जन्माला कमी लेखू नका. हा किती मोठा सोशल मेसेज आपण या नाटकातून दिलाय. अगं आजी, म्हणूनच एवढ्या 11 नाटकांमधून आपल्या नाटकाला दुसरा क्रमांक दिला ना परीक्षकांनी.
खरंय तुझं म्हणणं. मी सांगू काय, मला दुसरं आलं म्हणून वाईट नाही वाटलं ग. पहिलं आलं असतं ना तर आपली ही संहिता लोकांपर्यंत म्हणजे प्रेक्षकांपर्यंत पोहोचली असती ग. आता ती परीक्षकांपर्यंतच मर्यादित राहिली.
आजी अगं एवढंच ना, मग आपण शाळा, कॉलेज, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव जिथे जिथे संधी मिळेल ना तिथे तिथे आपलं हे नाटक सादर करू.
खरंच अनन्या, हे खरंच म्हणतेस तू?
अगदी खरं. पण आजी आता तू थांबू नकोस हं. तुझ्यातलं हे नाटक असंच बहरू दे.
माझी अनन्या.
अनन्या ही आमची अनन्या.
दर दर तर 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 ती. हे काय आहे? चांगला दिसतो आहे. 80.
हा, 80 नाही 100 आहे.
100?
एक नंबर आहे.
अरे तरी चांगला नाही आहे. हे काय आहे?
काय
काय झालं? हे लागला आहे?
मग चल निघ.
मग हे चांगला नाही आहे. जातो आहे. अरे भोवनीचा गिराईक असा कोण बघतो का?
निघ.
निघतो आहे. अरे कुठे?
कुठून कुठून चालत येतात माहित नाही.
अरे ताना ना पेपर आपला इंग्लिशचा काही संबंध नाही आहे.
अरे ए बा ए बा ए बा, अरे बा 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 बा,
अरे या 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 या. <laughs> छान आहे ना?
अरे छान साड्या आहेत, छान आहेत.
इकडे बघा, एक नंबर.
हा
इकडे बघा, सुपर क्वालिटी. <laughs> घ्या.
आता इकडे बघा, मी काय तुम्हाला साडी नेसणारा वाटतो आहे?
तर हा एक कोण येडा आला.
ए काय बोलतो आहे?
अरे तुम्ही कशी साडी नेसणार? अहो तुमची बायको पत्नी वाईफ असेल ना, तिच्यासाठी साडी घ्या. माफ करा साहेब, मला माहिती नव्हतं तुमची बायको गेली.
बायको गेली नाही आहे, बायकोच नाही आहे.
मग? अरे बापरे, हरवली.
नाही, माझा लग्नच झाला नाही आहे. तुम्ही माझ्या जखमेवर मीठ चोरला आहे.
अरे काय बोलताय? अरे तुम्हाला तर जखम दिसत नाही, माझ्याकडे मीठ नाही, मी चोळणार काय?
आ? अरे साहेब, मला बायकोच नाही आहे.
अरे मग तुम्ही इथे काय टाइमपास करताय? इकडे या.
तिकडे काय आहे?
हे बघा, 101 सूट.
अरे बाबा, चांगला सूट.
हा,
ए हा चांगला आहे, हा बो मला पाहिजे आहे.
अरे असा बो नाही देता येणार.
नाही मग त्याच्यावरचा शर्ट आहे तो मला पाहिजे आहे.
नाही, आता नुसता शर्ट तरी कसा देणार?
शर्ट पण नाही मिळणार आहे.
नाही,
ए मग हा पूर्ण सूट मला पाहिजे आहे.
तुम्हाला हा सूट घ्यायचा आहे?
हा सूट घ्यायचा आहे.
नाही, हा सूट विकण्यासाठी नाही.
विकण्यासाठी नाही आहे, मग कशासाठी आहे?
काय आहे, हा सूट मी माझ्यासाठी घेतलेला आहे. म्हणजे एक तर तो महाग आहे, तो मी कुणालाच देणार नाही.
महाग आहे.
हा,
एवढा काय आहे ह्याच्यात?
सुपरस्टारचा आहे, सुपरस्टारचा.
ए काय पण सांगतो आहे.
अरे अरे तुला कशाला खोटं सांगू धंद्याच्या टायमाला? हे बघ, तुला खोटं सांगून मी का विकणार? मला तसा विकायचा नाहीये.
असा कोणत्या फिल्म स्टारचा सूट आहे?
है साला.
हैसाला, अरे काय सांगतो आहे?
मग
मतबल हा बच्चनचा सूट आहे.
येस, बच्चन साहेबांनी डॉन फिल्म मध्ये घातला होता.
हा, अरे काय सांगतो आहे? छोरा गंगा किनारे बाला, अरे त्याचा सूट आहे.
येस.
पण मला सांगा, हा तुम्हाला कसा भेटला?
अरे ते फिल्म इंडस्ट्री वाले आहेत ना, त्यांच्या बरोबर दोस्ती केली, त्यांना पैसे दिले आणि हा सूट मिळवला. तेव्हा कुठे मिळाला, नाहीतर हा म्युझियम मध्ये सापडला असता.
काय सांगतो, एवढा मेहनत केला आहे.
<laughs> आता बच्चन साहेबांचा सूट म्हटल्यावर मेहनत करायला पाहिजे.
ए पण कसा आहे, मी पण छोरा गंगा किनारे बाल्याचा बालावाला आहे, बच्चनचा फॅन आहे.
हा,
तुम्ही हा सूट मला दे बा.
अरे देवा रे देवा, किती वेळा तेच तेच बोलतो. सांगितलं ना हा सूट महाग आहे आणि तो मी मला घेतलाय,
अरे मला माहित आहे छोरा गंगा किनारे बालाचा सूट आहे, महागच असणार आहे.
नाही मिळणार. अरे बाबा, मी खूप कष्ट केलेत,
मग दुसरे कष्ट करा,
त्याने काय होईल?
तुम्हाला धर्मेंद्र, जितेंद्र, सलमान, शाहरुख सगळ्यांचा सूट गाबणार आहे, पण मला कुठे गाबणार आहे?
अरे अरे तुला हा एवढा आवडलाय सूट, हे बघ तू याच्या नादी लागू नको.
अरे अरे नाही साहेब, माझ्या मनामध्ये भरला आहे.
अरे खूप कष्टाने मिळवलाय, केवढ्याला महाग पडला माहितीये का?
अरे छोरा गंगा किनारे बालाचा सूट आहे, मतबल तो महागच असणार आहे. ए थांबा, पण मला एक शंका येते आहे.
कोणती शंका?
अरे बच्चन केबडा आहे, मी केबडा आहे, हा सूट मला लूज होणार आहे.
अरे नाही होणार, हा सूट लूज होणार नाही, हा एकदम फिट बसणार.
ए, कसा काय?
ह्या सूटची हीच तर खासियत आहे, हा जो घालणार त्याला फिट बसणार, सुपर हिट दिसणार.
हा काय सांगतो?
मग
ए, मी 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 इथे घालून बघतो आहे, ट्रायल घेतो आहे.
अरे इथे कुठे ट्रायल करतो?
इथे नाही, तिकडे दुकानाचा मागे जातो आहे. अरे साहेब कशाला विचार करतो आहे, मी ऑनलाईन पेमेंट करणार आहे.
हा हा चालेल.
चालेल हा ये. ए साहेब, पण ह्याच्या बरोबर आणि काय काय मिळणार आहे?
हा अरे ह्याच्या बरोबर हॅट आहे, गॉगल आहे, बूट आहे, सगळा सेट आहे.
हा काय सांगतो आहे,
हा
मी आता ट्रायल करतो आहे, आलोच.
जा जा. सूट गळ्यात मारला, बिल बनवूया. <laughs>
अनन्या ही आमची अनन्या.
वा वा वा, welcome to our shoppy sir. <laughs> Sir
<laughs> अरे तुम्ही मला ओळखला नाही आहे?
अरे तुम्ही बोललात तेव्हा मला कळलं. हो हो, केवढा फरक पडलाय. अरे तुम्ही तर हॉलिवूडचे स्टार हिरो.
काय बोलत आहे, मी हॉलिवूडचा हिरो वाटत आहे?
अरे सर, हॉलिवूडचा स्टार तुमच्या समोर झिरो. मग हे बघा सर, बिल बिल.
अरे एवढा बिल, अरे हे केवढा बिल झाला आहे.
अरे सर वरून खालून बघा, बरोबर टोटल मारले.
आ तुम्ही बरोबर टोटल मारली आहे, त्यामुळे चेक करण्यात काही अर्थ नाही आहे.
हा हा
आता घालायचा कोट आणि उपाशी ठेवायचा पोट, असा सगळा कपड्याचा लपडा झालेला आहे. दाबू दे, तुम्हाला कशाला सांगतो आहे, सगळा पगार ह्याच्यामध्ये गेला आहे. मी पेमेंट करतो आहे.
हा एक आहे.
ए झाला आहे.
हा, thank you.
कशाला thank you बोलतो आहे? अरे या सूट मध्ये काहीच डिस्काउंट दिला नाही आहे. हे सगळा लूज का होतो आहे? अरे माझा बुटाचा लेस खोलला आहे, ते बांधतो आहे. अरे काय
एक्सक्यूज मी सर, मला हा ॲड्रेस सांगता का? ॲक्च्युली मला इथे आज इंटरव्ह्यूला जायचंय. अरे बापरे सर,
अरे यांना काय झालं
अहो एवढा मोठा बॉक्स पडला ना, अहो काहीतरी करा, अहो पाणी आणा.
मग आता? काय करू? पाणी आता माझ्याकडे.
राहू द्या, राहू द्या, आहे माझ्याकडे. Sir sir
Hello hello hello.
उठा. हा बरं वाटतंय का? बरं वाटतंय का? बरं वाटतंय का तुम्हाला?
बरं वाटतंय का?
हा
मला काय झाला? I am fit.
हा, त्यांना फिट आली होती.
Hey you, you please go, get out, get out. Hey you, who are you?
मी हे ड्रेसवाला,
Okay, अरे who is she?
ऍड्रेसवाली.
हा
अहो मी ॲड्रेस नव्हता विचारला का तुम्हाला?
ऍड्रेस है, कसला ऍड्रेस?
अहो मला जिथे इंटरव्ह्यूला जायचंय तिथला ॲड्रेस.
Okay, you want job?
हा हा
तुला जॉब पाहिजे?
हा
तुला जॉब मी देतो.
हा जॉब.
या.
अहो काय बोलताय ते?
वेगळं बोलतायत.
अहो पण किती भयंकर आहे हे.
ओ येस, भयंकर.
काय
Oh, my name is Bhayankar.
भयंकर नाव नसतं हा, कदाचित ते अभ्यंकर असेल.
Oh, correct. You are genius.
Yes sir.
My name is Abhyankar.
मग तिकडे अभ्यंकर बंगला आहे, ते तुमचे कोण?
Oh, तो बंगला माझाच आहे.
ओ
ठीक आहे, हे सगळं राहू द्या, मी जाते माझ्या माझ्या.
हे, तू कुठे चालली?
चार्ली, मी चार्ली?
कुठे चालली? तुला मी जॉब देतो, ओके?
हो, इंटरव्ह्यू आहे ना, ऍड्रेस शोधते आता.
No file close, close file, address ठेव. Follow me, please come with me. मी तुला जॉब देतो, प्लीज कम.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.